नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जी काही समाज कल्याण अंतर्गत भरती होणार होती तिची एक्झाम डेट ही आलेली आहे. तर त्याचं हॉल तिकीट कशा पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की <clears throat> समाज कल्याण विभाग पदभरती अंतर्गत हा व्हिडिओ आहे. समाज कल्याण विभाग भरती परीक्षेचे वेळापत्रक हे आलेलं आहे. हॉल तिकीट कधीपर्यंत म्हणजे येणार आहे हॉल तिकीट आपल्या, आणि परीक्षा पद्धतीत बदल काय झालेला आहे. तर बघा मग परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षा कधीपासून चालू होणार आहे? परीक्षा ही 4 मार्च पासून चालू होणार आहे. एक्झाम कधी? 4 मार्च पासून होणार आहे. ते किती? 19 मार्च पर्यंत ही एक्झाम असणार आहे. ही एक्झाम किती किती दिवस चालणार आहे? ही एक्झाम साधारण तेच 14-15 दिवस ही एक्झाम चालणार आहे. तर या शिफ्ट काय असणार आहे त्याच्या 9 ते 11 वाजेपर्यंत, नंतर 1 ते 3 वाजेपर्यंत, नंतर 5 ते 7 वाजेपर्यंत अशा शिफ्ट ह्या 3 प्रकारामध्ये असणार आहे. अशी 14 पासून 19 पर्यंत ही एक्झाम असणार आहे. तर वेळापत्रकानुसार हा टाइम आहे ना. हॉल तिकीट कधीपासून येणार आहे? तर हॉल तिकीट 25 तारखेपासून, 25 फेब्रुवारीपासून सगळ्यांना हॉल तिकीट अवेलेबल होणार आहेत. सगळ्यांच्या ईमेल IDला एक मेल येईल, त्याच्यानुसार आपल्याला हे हॉल तिकीट उपलब्ध होणार आहेत. तर हॉल तिकीट परीक्षा पद्धतीमध्ये काय झालेलं आहे परीक्षा पद्धतीमध्ये, तर जसं की आपल्याला अगोदर जी महिला व बाल विकास अंतर्गत जी काय पदभरती झाली होती त्याच्यामध्ये कसं 4 ग्रुपमध्ये डिवायडेशन होतं, तसंच हे असणार आहे. A group, B group, C group आणि डी ग्रुप अशा असणार, अशी एक्झाम होणार आहे. 25 मार्क्सचा म्हणजे 25 25 25 आणि 30 मिनिटामध्ये हे 25 प्रश्न सॉल्व. ए ग्रुप हे किती 30 मिनिटात सॉल्व करायचा, तसंच बी ग्रुप किती 30 मिनिटात सॉल्व करायचा आहे, तसंच सी ग्रुप हेही 30 मिनिटात आणि डी ग्रुपही 30 मिनिटात. असे 100 मार्क्सचे एक्झाम, सॉरी 100 प्रश्न हे किती 200 मार्क्ससाठी 120 मिनिटामध्ये आपल्याला ही एक्झाम सोडवायची आहे. 120 मिनिटामध्ये म्हणजे प्रत्येक ग्रुपला किती आपल्याला 30 मिनिटं आपल्याकडे असणार आहेत. ए ग्रुपसाठी 30 मिनिटं, बी ग्रुपसाठी आणि सी आणि डी असे. म्हणजे सुरू काय होणार या एक्झाममध्ये, पहिले 25 प्रश्न 30 मिनिटात सोडवणं झाले पाहिजे. आणि जर हे 30 मिनिटात सोडवणं नाही झाले तर ऑटोमॅटिक हा आपला ए ग्रुप काय होणार, ए ग्रुपमधले क्वेश्चन आपल्याला दिसणार नाहीत, लगेच लिफ्ट होऊन बी ग्रुपचे क्वेश्चन चालू होणार 30 मिनिटानंतर. तर अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला ए ग्रुपमधून बी ग्रुपमध्ये जाता येणार नाही, बी ग्रुपमधून सी ग्रुपमध्ये जाता येणार नाही. आपल्याला हे सिक्वेन्स सोडवायचे, म्हणजे ए ग्रुपमधले सुरुवातीला सोडवायचे, नंतर बी ग्रुपमधले, नंतर सी आणि नंतर डी, अशा पद्धतीने ही एक्झाम सोडवायची आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे की समाज कल्याण विभाग पद भरती ही एक्झाम तर होणार आहे. ती 4 मार्च पासून त्याची एक्झाम डेट आलेली आहे आणि हॉल तिकीट कधी 25 फेब्रुवारीपासून याचं हॉल तिकीट येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे आणि त्याची ग्रुप वाईज एक्झाम होणार, ग्रुप लेवलमध्ये ही एक्झाम होणार आहे. अशी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.